Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
आदिवासी आरक्षणास घाला, पुसदमध्ये तीस सप्टेंबरला भव्य उलगुलान मोर्चा. आदिवासी आरक्षणावर घाला घालण्याचा प्रयत्न झाल्याने पुसदमध्ये संताप उसळलेला आहे. तीस सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजता भव्य उलगुलान मोर्चा काढण्यात येणार असून अर्ध्या लाखाहून अधिक आदिवासी बांधव पुसद शहरात उतरणार आहेत. आदिवासी समाजाच्या म्हणण्यानुसार नोकऱ्यांमधील जागा गैर आदिवासींनी बळकावलेल्या असून सुप्रीम कोर्टाचे आदेश असूनही राज्य शासन अंमलबजावणी करत नाही. यामुळे समाजाचे राजकीय, शैक्षणिक, सामाजिक प्रतिनिधित्व खुंटलेलं आहे. तसेच बंजारा समाजासह काही इतर समाज आदिवासींमध्ये घुसखोरी करून आरक्षण मिळवण्याचा प्रयत्न करत आहेत. ही पूर्णतः गैरसंवैधानिक मागणी शासनाने दखल घेऊ नये अशी ठाम भूमिका आयोजकांनी दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर रोजी दुपारी चार वाजता विश्राम भवन येथे आयोजित पत्रकार परिषद व्यक्त केली आहे. दरम्यान आदिवासी विकास मंत्री इंद्रनील नाईक यांच्या विधानावर संतापाचा भडका उडालेला आहे. बंजारा समाजाला एस टीमध्ये घ्या नाहीतर राजीनामा देईन या वक्तव्यामुळे आदिवासी समाजाने त्यांचा जाहीर निषेध करण्याचा निर्णय घेतला आहे. मोर्चा मार्ग जुनी जिनिंग प्रोसेसपासून सुरू होऊन महात्मा फुले चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक मार्गे तहसील कार्यालयावर धडकणार असून यशवंत रंगमंदिरात सभा होणार आहे. सभेत आदिवासी युवा नेते सतीशदादा पेंदाम, आमदार भीमराव केराम, आमदार सुनील भुसारा, ॲडव्होकेट प्रशांत बोडखे यांच्यासह मान्यवर भाषण करणार आहेत. संविधान बचाव, आरक्षण बचाव या घोषणा, निळे पिवळे झेंडे आणि पारंपरिक आदिवासी नृत्यामुळे हा मोर्चा लोकांच्या मनात ठ ठसा उमटवणारा आहे.
मी माधव रुक्माजी वैद्य, सेवानिवृत्त उपायुक्त समाज कल्याण. दिनांक तीस नऊ पंचवीस रोजी सकल आदिवासी बांधव आदिवासी बांधवाच्या वतीने आम्ही मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्या मोर्चाला उलगुलान असा आम्ही शब्द दिलेला आहे, कारण आपणाला माहीत आहे की आपण काही दिवस पाहता प्रत्येक गावागावामधून, तालुक्यामधून, जिल्ह्यामधून बंजारा समाज हा मोठ्या प्रमाणात मोर्चे काढत आहे की आम्हाला आदिवासीमध्ये आमचा समावेश करावा आणि आरक्षण द्यावं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला आरक्षण दिलेलं आहे, ते हैदराबाद गॅजेट ह्या गोष्टीची काही इथं हे म्हणजे हे नाही आहे, अहमितता नाही आहे. कारण जर संविधान जेव्हा आपल्या देशाला अर्पण झालं तेव्हा सगळे जे काही गॅजेट गिजेट असतील ते सगळे संपुष्टात आलेले आहे. म्हणून त्याचा अर्थ काहीतरी घ्यावा आणि हे करावं. उद्या तुम्ही म्हणाल इंग्रजाची सगळे कायदे लागू करा, शक्य आहे का? शक्य नाही. म्हणून आमची एक विनंती आहे बंजारा बांधवांना किंवा धनगर बांधवांना की आपण जे आरक्षण मागता ते आरक्षण चुकीचं मागता. जर घटना जर आपली लागू झाली असेल तर कुठला मागायची गरज नाही आहे.
म्हणून आम्ही तीस नऊ तारखेला आणि तीस नऊ पंचवीस रोजी जो काही मोर्चाचं आयोजन केलं हा मोठ्या प्रमाणात आमचा मोर्चा राहील. आणि एक सर्वात महत्त्वाचं की ते आम्हाला ब मध्ये टाका, क मध्ये टाका, आमचं वेगळं तीन टक्के त्याच्यात करा. पण उद्या हळूहळू म्हणतील की आम्हाला ते इंटरचेंजेबल करा. जसं आता आबाकडे व्ही जे एन टीमध्ये जी इंटरचेंजेबल, समजा एक काही करता वर्गीकरण केलं त्यांनी, इकडचा उमेदवार नाही भेटला तर त्याला ब मध्ये टाका, बचा नाही भेटला तर क मध्ये टाका, हे असं पुढे जाऊन होऊ शकते. कारण काही कारण नसताना हे उठाव सगळा चालू केलेला आहे. आणि इथं सर्वात महत्त्वाचं की आमचे जे काही शासन आहे, शासनाचे जे मंत्री आहे इंद्रनील नाईक साहेब यांनी मी जर आम्हाला बंजारा समाजाला एस टीत नाही टाकलं तुम्ही राजीनामा दिला, शासन असं बोलूच शकत नाही. कारण जे शासन आहे ते सगळं जे काही समाज आहे, घटनेने ज्यांना काही तरतूद दिली आहे त्यांचं रक्षण करण्यासाठी शासन असतं. जर शासन असं बोलायला लागलं ते चुकीचं आहे. आम्ही त्या वाक्याचा निषेध करतो, त्यांचा निषेध करतो की हे अतिशय चुकीचं बोलले, असं त्यांनी बोलायला नाही पाहिजे. भविष्यात त्यांच्या या या ज्या काही जे बोलले त्याचा त्याचा फार वाईट परिणाम होईल, हे त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. आणि आमचे जे काही पंचवीस सव्वीस आमदार आहे, सगळे आमदार आमच्या बाजूने आहेत. शासनाच्या म्हणजे शासनाने ठरवलं आहे की असं होऊच शकत नाही. ज्याला कोणाला आपले झिरवळ साहेबांनी असं बोललं की ज्याला कोणाला जर आदिवासी पाहिजे त्याला आदिवासीच्या पोटी पहिले जन्म घ्यावा लागेल, नंतरच त्याला आदिवासी आरक्षण मिळेल. अशा प्रकारचा एक कठोर शब्दात त्यांनी त्याचा निषेध केलेला आहे अशा लोकांचा. म्हणून ते तीस तारखेचं जे काही आंदोलन आमचं आहे ते आंदोलन फार मोठ्या प्रमाणात होणार आहे आणि तो आंदोलन करण्यासाठी शिस्तप्रिय दृष्टिकोनातून आम्ही सर्व आंदोलन करू. आणि आमच्या जे काही आरक्षण आहे ते आरक्षण कोणालाही देता येणार नाही, कारण तुम्हाला माहीत आहे की अधिवेश आपला जे काही संविधान आहे, संविधानामध्ये पुढे कुठलाही माणूस मोठा नाही, कुठलाही मंत्री मोठा नाही, कुठलाही मुख्यमंत्री मोठा नाही किंवा कुठला पंतप्रधान मोठा नाही. संविधान हा सर्वात श्रेष्ठ आहे. संविधानाप्रमाणे आमचं आरक्षण आमचं मिळालं पाहिजे, आमचं आम्हाला राहिलं पाहिजे. या प्रसंगी मी एवढंच बोलतो.
राज्यमंत्री इंद्रनील नायकाचा आपण आदिवासी समाजाकडून राजीनामा सुद्धा मागणार आहे अशी सुद्धा माहिती आहे.
बिलकुल, कारण एक शासन करता जर माणूस जर म्हणत असेल की आमचं जर बंजारा समाजाला आरक्षण एस टीमध्ये आरक्षण नाही मिळालं तर आम्ही राजीनामा देईल, हे अतिशय चुकीचं आहे. म्हणून आम्ही त्यांचा राजीनामा मागणारच आहोत. कारण हे वाक्य शासन असं बोलू शकत नाही, त्याला शासनामध्ये राहण्याचा अधिकार सुद्धा नाही असं असं वक्तव्य जर कोणी मंत्री करत असतील तर, म्हणून आम्ही त्यांचा राजीनामा निश्चित मागतो.
माजी जिल्हा शिक्षणाधिकारी तथा शिवसेना उबाठा गटाचे समन्वयक. मी आदिवासी उलगुलान मोर्चाच्या संदर्भात सांगू इच्छितो की भारतीय संविधान एकोणीसशे पन्नासला लागू झालं, त्या अगोदरचे सर्व कायदे नियम हे रद्द झालेले आहे आणि भारतीय घटनेने मागासवर्गीयासाठी तीनशे चाळीस, तीनशे एक्केचाळीस, तीनशे बेचाळीस कलमान्वये S C, S T, O B सींना आरक्षण दिलेलं आहे आणि हे घटनात्मक आहे. त्यामुळे या आरक्षणाच्या संदर्भामध्ये म्हणजे या तीन कलमाच्या संदर्भामध्ये कोणी जर येऊ पाहत असेल ते सर्व चुकीचं आहे. आणि हैदराबाद गॅजेट हे निजामाच्या काळातलं आहे आणि त्यामुळे निजामाच्या काळातले गॅजेट किंवा दस्तऐवज तुम्ही जर आता दोन हजार पंचवीसमध्ये जर लागू करत असाल तर ते घटनाबाह्य होईल. म्हणून असे घटनाबाह्य दस्तावेज मुळीच उपयोगात येता कामा नये असं माझं रोखठोक असं मत आहे. आणि यामध्ये सर्वोच्च असं भारतीय संविधान आहे आणि भारतीय संविधानाने जे काही कायदे केलेले आहेत त्या कायदेनुसार हा देश चालत आहे. आणि त्यांना जरी असं वाटत असेल म्हणजे सरकारवर दबाव आणणे, सरकारवर प्रेशर आणणे किंवा आमचे त्या ठिकाणी सर्व काही सत्ता आहेत, परंतु भारतीय घटना हे असं अनमोल दस्तऐवज आहे की या दस्तऐवजाच्या समोर कोणीही देशामध्ये मोठा राहू शकत नाही. तो देशाचा राष्ट्रपती असेल, पंतप्रधान असेल किंवा अन्य कोणीही असेल, स या भारतीय घटनेने सर्वांना समान अधिकार हक्क दिलेले आहेत असं मला या ठिकाणी रोखठोक सांगावं असं वाटते. आणि म्हणून जे काही कोणी तुम्हाला बोलत आहे ते त्या दोघं त्यांचे स्वतःचे मत आहेत आणि त्यांच्या मताशी कोणीही जनता सहमत राहणार नाही. आणि म्हणून या भारतीय घटनेने जे दिलेले तीनशे चाळीस, तीनशे एक्केचाळीस, तीनशे बेचाळीस हे घटनात्मक त्या ठिकाणी आरक्षण दिलेलं आहे आणि ते घटनात्मक आरक्षण या देशातील कोणीही काढू शकणार नाही असं या ठिकाणी मी सांगू इच्छितो. आणि या संदर्भामध्ये तीस सप्टेंबर एकोणीसशे पंचे पंचवीसला पुसदमध्ये भव्य उलगुलान मोर्चा म्हणजे होऊ घातलेला आहे आणि त्याच्यासाठी आमचे सर्व आदिवासी बांधव, महिला, तरुण तरुणी हे याच्यामध्ये सहभागी होत आहे. आणि तुम्हाला पण या ठिकाणी मी नम्र अशी विनंती करू इच्छितो की आम्हाला न्याय देण्यासाठी आपण आपल्या न्याय प्रसिद्ध माध्यमाचा जास्तीत जास्त उपयोग करावा असे मी या ठिकाणी आग्रहाची विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.